नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण इयत्ता बारावी सहकार या विषयातील दीर्घोत्तरी प्रश्न जे V I M P question आहे त्या प्रश्नाविषयीची माहिती पाहणार आहोत. हा आठवा प्रश्न आहे, दीर्घोत्तरी प्रश्न, ज्यामध्ये दोन प्रश्न दिले जातात, एक प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो, आठ गुणांसाठीचा प्रश्न आहे. हा मित्रांनो, सर्वच विद्यार्थी बारावी बोर्ड परीक्षेची तयारी करतायत आणि या तयारीमध्ये आपण विद्यार्थ्यांना पहिले महत्त्वाचे कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा याविषयीची माहिती देत असतो आणि या प्रश्नांमधीलच बरेचसे प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत देखील जसेच्या तसे आलेले पाहायला मिळत असतील. तर मित्रांनो, सहकार या विषयात देखील आपण अशाच पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. इयत्ता बारावी सहकार फेब्रुवारी दोन हजार चोवीससाठी यापूर्वी आपण फरक स्पष्ट करा, संज्ञा स्पष्ट करा या विषयांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकताय. यानंतर आज आपण या विषयातील प्रश्न क्रमांक आठवा, दीर्घोत्तरी प्रश्न, एकच प्रश्न आठ गुणांचा असतो. यामध्ये कोणते Important question आहेत याविषयीची माहिती आपल्याला आज अभ्यासायची आहे. तर चला सुरू करूयात. प्रश्न पहिला या ठिकाणी आहे, व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. बोर्डला आलेले प्रश्न आहेत, पुन्हाही याच्यावरती प्रश्न येणार आहेत, त्यामुळं हे प्रश्न आपल्याला अभ्यासावे लागतील. दुसरा आहे, व्यवस्थापन समितीचे अधिकार आणि जबाबदाऱ्या स्पष्ट करा. त्यानंतर आहे तीन, सभासदांचे अधिकार व जबाबदाऱ्या स्पष्ट करा. चार, सचिवांची कार्य स्पष्ट करा. पाच, आदर्श सचिवांचे विविध गुण स्पष्ट करा. सचिवांच्या संदर्भामध्ये कार्य, त्यांचे गुण, हे जे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे आहेत. यानंतर नेक्स्ट सविस्तर उत्तरांमधला पुढचा प्रश्न आहे सहावा, सहकारी संस्थेच्या भांडवल उभारणीची विविध साधने स्पष्ट करा. सात, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठमधील सभेबाबतच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. एकोणीसशे साठ महाराष्ट्र सहकारी संस्थांचा जो कायदा आहे यावरती खूप जास्त प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जातात. महत्त्वाचं प्रकरण आहे. या कायद्याची व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. इथे आपल्याला सभेबाबतच्या तरतुदी दिलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्तही त्या कायद्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या सगळ्या तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. यानंतर आहे आठ, सहकारी संस्थांची वैधानिक पुस्तके सविस्तर स्पष्ट करा. नऊ, भांडवल उभारण्याची अंतर्गत व बहिर्गत साधने स्पष्ट करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकूण दोन प्रश्न येणार आहेत आणि दोन प्रश्नांमध्ये एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर मी एकूण पुस्तकातले फक्त नऊ प्रश्न शोधून काढलेले आहेत की यामधला एक तरी क्वेश्चन तुमचा तिथं असावा आणि तिथं तुम्ही अभ्यास केल्यानंतर या प्रश्नांमधले उत्तर चांगल्या पद्धतीने लिहिता यावं. तर मित्रांनो चला सुरुवात करा अभ्यासाला, व्यवस्थित हे प्रश्न अभ्यासून जा. प्रश्न इथं सविस्तर उत्तरांमध्ये, दीर्घोत्तरी उत्तरांमध्ये जरी आला नाही ह्या संकल्पनेवरती तरी दुसरीकडे कुठेतरी असू शकतो. म्हणून असं समजू नका की मग एकच प्रश्न येणार आहे आणि मग मी एवढे प्रश्न कशाला अभ्यासू. तर मुळात प्रश्न इथं विचारला नाही तर दुसरीकडे कुठेतरी ह्या घटकांवरती प्रश्न असू शकतो. त्यामुळे अभ्यास करा, सर्व प्रश्न महत्त्वाचेच आहेत. मित्रांनो यानंतर पुढचा व्हिडिओ आपला भारत बारावीच्या सहकार विषयातील सचिवांचा पत्रव्यवहार जो क्वेश्चन नंबर सेवन आहे त्यामध्ये दोन पत्र दिली जातात. एक तुम्हाला दोन पत्रांसोबत एक प्रश्न देखील असतो थोडक्यात उत्तरांचा. मग तो प्रश्न आणि एक पत्र किंवा दोन्ही पत्र तुम्हाला जर जमत असेल तर दोन्ही पत्र तुम्ही लिहू शकताय. त्या पत्रव्यवहारांमध्ये कोणती पत्र अभ्यासायची आहेत त्याविषयीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याच प्रश्नात एक प्रश्न जो थोडक्यात उत्तरांचा असतो तिथेही कोणते प्रश्न अभ्यासायचे ते दोन्हीही प्रकारचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी भाग चार पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या, कारण तुम्हाला असेच महत्त्वाचे क्वेश्चन या ठिकाणी येणार आहेत आणि सगळं परीक्षा संपल्यानंतर देखील शैक्षणिक माहिती तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.